नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शेवटी कला ही नयनाला घेऊन चांदेकरांच्या घरी येते आणि सर्वांसमोर राहुल किती खोटा वागला आणि सर्वांना किती फसवले हे सर्व काही त्याचे ते सर्वांसमोर सांगत असते. तर रोहिणी लगेच कलावर रागवते आणि राहुलबद्दल असे वाईट मी काही एक ऐकून घेणार नाही असे कलाला स्पष्टपणे उत्तर देते. तर राहुल म्हणतो की मम्मा, खरंच तू या मुलीचं काही ऐकून घेऊ नकोस, एक नंबरची खोटारडी आहे ते. तर ते ऐकून नयनाला खूप राग येतो आणि नयना लगेच राहुल जवळ येते. राहुलची सर्वांसमोर गचंडी धरून तू काय म्हटला, मी नाटकं करते, मी कोण आहे नयना की फैना, तू मला ओळखत नाही, तुला माझे नाव सुद्धा माहिती नाही आणि मी तुला फसवले, मी खोटारडी आहे का, आता का गप्प बसला सांग ना. तर राहुल जोराने शडाप असे ओरडतो. तर लगेच नयना सुद्धा काही कमी नसते आणि ती सुद्धा जोराने you shut up असे म्हणते. तेव्हा नयना रडतच सर्वांसमोर सांगू लागते की मी मनापासून राहुल तुझ्यावर प्रेम केले होते, तुझ्या प्रेमासाठी मी माझे आई बाबा, बहीण, घरदार सर्व काही सोडून पळून आले होते. माझ्यामुळे माझ्या आईबाबांना किती सहन करावे लागले, किती ऐकून घ्यावे लागले आणि राहुल तू आज मलाच खोटारडी ठरवतोस. तेव्हा नयना आपले डोळे पुसून राधाला म्हणते की तू या माणसाशी तुझी गाठ, आयुष्याची गाठ बांधायला निघालीस, पण मी तुला रिक्वेस्ट करते की तू ही चूक खरंच अजिबात करू नकोस, पस्तावशील तू, कारण कोणी विश्वास ठेवावा अशी सुद्धा या माणसाची लायकी नाही असे राहुलकडे रागाने बघत नयना सर्वांसमोर सांगू लागते. तेव्हा मात्र रोहिणीला राहुल हा जयपूरला निघलेला असतो आणि अद्वैतला तो म्हटलेला असतो की तुझ्या आयुष्यातील हा इम्पॉर्टंट दिवस आहे, मी तुझ्या जागी तिकडे जयपूरला जातो. हे सर्व क्षण रोहिणीला आठवते आणि राहुल माझ्याशी इतकं खोटं बोलला, नेमकं हे सर्व काय सुरू आहे आणि ह्या दोघी जे काही बोलतात ते खरं असेल का आणि हे शक्यच नाही. म्हणून जर पुन्हा विचार करते की मी जर आता सर्वांसमोर कलाला जर काही बोलले तर कला मी तिला अद्वैत बरोबर लग्न करण्यासाठी उभे केले होते हे सर्व कला सर्वांसमोर आत्ता सांगेल, त्यामुळे मला आत्ता काही बोलता येणार नाही. तर रोहिणी लगेच राहुलला विचारते की हे सर्व काय चालले, ही मुलगी जे काही सांगते ते खरं आहे का? तेव्हा राहुल पुन्हा म्हणायला लागतो की मम्मा ती सर्व खोटं बोलते. तर नयना लगेच मध्येच म्हणते की त्याला काही विचारूच नका, कारण याला काही जरी विचारले तर तो खोटंच बोलणार याची मला पूर्णपणे खात्री आहे. याचे वागणे, याचं प्रेम हे सर्व काही खोटं खोटंच आहे. लग्ना अगोदर हा राहुल मला रोज फोन करायचा, काहीतरी निमित्त काढून रोज मला भेटायचा. याने स्वतःच मला सांगितले होते की चांदेकराचा बिझनेस मी स्वतः सर्व हँडल करतो, अद्वैतला सुद्धा मीच गाईड करतो असे हा म्हटला होता. माझ्यासारख्या मुलीला परफेक्ट घोळात घेता येईल अशा जबरदस्त थापा याने मारल्या होत्या.
अक्षरशः ठरून याने मला प्रेमामध्ये पाडले. लग्नातून पळून जाण्याचा प्लॅनसुद्धा यानेच केला होता. जेव्हा याला कळले की याच्या प्रेमामध्ये मी पूर्णपणे आंधळे होते तेव्हा तर याने मला आश्वासन द्यायला सुरुवात केली. आपण सर्व घरी सांगूयात, लग्न करूयात, परंतु मला लग्नातून पळून जायचे नव्हते. पण तो प्लॅनसुद्धा याचाच होता. मी त्याला किती वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला की आपण सर्व घरी सांगूयात, लग्न करूयात, परंतु याने प्रत्येक वेळी टाळण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अद्वैतला आठवते की जेव्हा आबांनी अद्वैतला नयनाला सर्वांसमोर विचारलेले असते की माझा अद्वैत तुला पसंत आहे का, तेव्हा नयना ही काही उत्तर न देता आतमध्ये निघून गेलेली असते आणि संगीताने सर्वांसमोर सांगितलेले असते की माझी नयना भरमंडपातून पळून गेली, हे सर्व अद्वैतला आठवते. तेव्हा अद्वैतला खूप राग येतो. तर कला अद्वैतकडे बघत असते तर लगेच अद्वैत कलाला थांब असे म्हणून रागाने पुढे येतो. त्यानंतर इकडे संगीता ही शुद्धीवर येते तर खूप रडत असते की तो राहुलने आपल्या नयनाला फसवले आणि मी नयनीला वाढवण्यात कुठे कमी पडले म्हणून रडू लागते. तर दिनकर काजल संगीताला समजावत असतात. संगीताला नयना ही प्रेग्नेंट असल्याने आणखीन टेन्शन येते आणि तिच्यामुळे कलाला काय काय सहन करावे लागते. जर चांदेकरांनी नयनामुळे आपल्या कलाला जर घरी पाठवले तर आता काय करणार आणि नयनीचं कसे होणार याचे आणखीन टेन्शन येऊन ती रडत असते. तेव्हा राहुल नयनाला सर्वांसमोर म्हणतो की मी तुला फसवले, मग तुझ्याकडे काय पुरावा आहे? उगाच मनात येईल ते तू बोलू नकोस, इथे तुझ्या खोट्याला कोणीही फसणार नाही. तेव्हा कला सर्वांसमोर म्हणते की पुरावा आहे माझ्याकडे. तर ते ऐकून सर्वजण धक्क्याने कलाकडे बघत असतात. तर कला म्हणते की मला माहिती होते की आम्ही इथे कितीही काही सांगितले तरी आमच्या बोलण्यावर मात्र कोणी विश्वास ठेवणार नाही, म्हणून मी पुराव्यासहितच आले. राहुल धावतच अद्वैतजवळ येतो, अद्वैतचे हात पकडतो आणि ब्रो प्लीज हे सर्व थांबव, तुला माहिती आहे की मी निर्दोष आहे, परंतु आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, प्लीज तू माझी हेल्प कर. माझी एंगेजमेंट होती आणि ती आता मोडते, प्लीज तू मला हेल्प कर. आणि ब्रो तुला माहिती आहे आपल्या महत्त्वाच्या दिवशी आपल्या मनासारखे नाही झाले तर काय मनाला लागते हे तर तुला माहितीच आहे. राहुलने जे अद्वैतचे हात पकडलेले असतात तर अद्वैत रागाने त्याच्याकडे बघत ते हात आपले बाजूला घेतो. तर हे सर्वजण हे बघत असतात. तेव्हा कला ही सोहमला लॅपटॉप आणि प्रोजेक्टर घेऊन यायला सांगते. राहुल आणखीनच घाबरतो तर सो सोहम घाईने आतमध्ये जातो आणि लॅपटॉप घेऊन येतो आणि कला त्याला व्हिडिओ प्ले करण्यासाठी सांगते. तर लगेच त्या व्हिडिओमध्ये राहुल हा नयनाच्या हाताला धरून गाडीमधून तिला त्या हॉटेल रॉयलवर घेऊन आलेला असतो आणि हे सर्वजण बघतात तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर कला सोहमला दुसरा व्हिडिओ प्ले करण्यासाठी सांगते. तेव्हा राहुल आणि नयना त्या हॉटेलमध्ये गेल्याचे सर्व काही सर्वांसमोर सिद्ध होते आणि कला म्हणते की हे C C T V footage मला राहुल आणि नयना ज्या हॉटेलमध्ये गेले होते तेथून मिळाल्याचे सांगते आणि त्यावर लग्नाची तारीखसुद्धा स्पष्ट दिसते आणि ज्या कपड्यामध्ये नयनाताई पळून गेली होती तेच कपडे आहेत. तेव्हा मात्र ते सर्व बघून रोहिणी ही राहुलजवळ येते आणि सनकनी दोन अशा कानामागे राहुलच्या देते.
राहुलला विचारते की का असा वागलास, तुझ्या भावाची होणारी बायको होती ना ती, आणि तिच्यासोबत शी असे रागाने सर्वांसमोर म्हणते. मला बोलताना सुद्धा ही लाज वाटते आणि आज पहिल्यांदा माझा मुलगा आहे हे म्हणण्याची लाज वाटते. सर्वजण राहुलकडे अगदी रागाने बघत असतात. राहुलला मात्र काय करावे हे सुचत नाही. आणि इकडे खऱ्यांच्या घरी संगीताला सुद्धा कलाची काळजी वाटत असते की कलाच्या नशिबामध्ये अजून काय काय लिहून ठेवले माहिती नाही, आमच्यामुळे तिला किती सहन करावे लागते. तेव्हा काजल म्हणते की अगं आई, कलाताईच आपल्या नयनाताईला तिकडे घेऊन गेली, मग तू कशाला काळजी करतेस, कलाताई काही चुकीचं नाही होऊन देणार, तुला वाटते तसे काही होणार नाही. तेव्हा संगीता म्हणते की कला तरी काय करणार ग, सर्वच घडी आपली विस्कटली आणि रडू लागते. तर काजल म्हणते की आई, कलाताईला नयनाताईवर पहिल्यापासूनच संशय होता आणि तिला हे सर्व धुरोळीच्या दिवशी कडले कळले. कलाताईने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु नयना दिदीने तिचं काहीच ऐकले नाही आणि ही जी काही तिने माती खाल्ली ना, ही नयनाताईने आणि त्या राहुलने मिळून खाल्ली. त्यामुळे कलाताईची यात काहीच चूक नाही, तिला कोणी शिक्षा देणार नाही. त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको आई, तू अगोदर शांत हो, ज्याची चूक आहे शिक्षा मग त्यालाच मिळणार. तर इकडे चांदेकरांच्या घरी इतकं सर्व काही होऊन सुद्धा राहुल हा अद्वैतला म्हणतो की ब्रो, ह्या दोघीजणी खरंच खोटं बोलतात, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी हे सर्व चालले. तेव्हा कलाला राग येतो आणि ती राहुलला म्हणते की अरे बाद झाले, आता तरी खोटं बोलायचे बंद कर. राहुलने फक्त नयनाताईला नाहीच पण तिच्यासारख्या अनेक मुलींना फसवले. मी सुद्धा नयनाताईला समजावण्याचा खूप प्रयत्न केला होता, परंतु तिने माझे काहीच ऐकले नाही आणि आता राहुलमुळे नयनाताईला आयुष्यभर शिक्षा भोगावी लागणार. तेव्हा आबा म्हणतात की सुनबाई, नक्की तुला काय म्हणायचे? तेव्हा कला ही रडतच सर्वांसमोर म्हणते की आजोबा, नयनाताई प्रेग्नेंट आहे. ते ऐकून सर्वांच्या तर पायाखालची जमीनच हादरते आणि जबर असा धक्का सर्वांना बसतो. तेव्हा राहुल म्हणतो की खोटं, आणि ब्रो तू पाहिले का आणखीन एक खोटं. तर अद्वैत रागाने सनकन अशी राहुलच्या कानामागे देतो. रागाने राहुलला विचारतो की तुला अजून सुद्धा हेच म्हणायचे की त्या दोघीजणी खोटं बोलतात, हे असे करताना लाज सुद्धा वाटली नाही का रे राहुल तुला? एकदा जर तुम्हाला म्हटलं असता की दादा मला नैना खूप आवडते, आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे, तर हसत हसत मी तुमचे लग्न लावून दिले असते. आणि एवढंच काही, लग्नाच्या मंडपात सुद्धा लास्ट मोमेंटला तू जर मला येऊन सांगितले असते तरी सुद्धा मी बाजूला झालो असतो. लहानपणापासून अशी कुठली गोष्ट आहे की तुम्हाला मागितली आणि मी तुला दिलेली नाही? माझ्यासाठी आपली चांदेकर फॅमिली जास्त इम्पॉर्टंट आहे, मग तू का माझ्याशी असा वागला? अद्वैतचे डोळे अगदी भरून येतात आणि मोठ्या आवाजात विचारतो की बोल ना, का वागलास तू असा? तेव्हा राधा ही रागाने पुढे येते आणि तिच्या मॉमला म्हणते की चल येथून, आता इथे थांबण्यामध्ये काहीच हे नाही आणि thank God आजच मला सर्व काही समजले, नाहीतर तुझ्यासारख्या माणसाबरोबर आयुष्य घालवण्यात स्वप्न मी बघत होते. तू किती नीच आहे हे मला आजच कळले, खरंच फार बरे झाले. I hate you रा राहुल असे बोलून राधा रडतच तेथून निघून जाते. तर विजया तिला म्हणत असते की राधा थांब. तेव्हा राधा निघून जाते. तर विजय ही रागाने रोहिणीला विचारते की रोहिणी, हे सर्व काय आहे? माझ्या मुलीच्या पायाजवळ उभ्या राहण्याची सुद्धा तुझ्या मुलाची लायकी नाही. आणि सरोज समोर येऊन सरोजला विचारते की अशा मुलाचं स्थळ तू घेऊन आली आणि ते सुद्धा माझ्या राधासाठी? काय म्हटलीस होती की आमच्या चांदेकरांचे संस्कार आमच्या सर्व मुलावर आहेत. सरोज, हे तुझेच वाक्य होते ना, मग काय झाले? हेच का ते संस्कार? बरं झालं की हा साखरपुडा झाला नाही, नाहीतर आम्ही काय केले असते ग. सरोज, तू माझ्यासाठी बहिणीसारखी होती. तुझ्या एका शब्दावर विश्वास ठेवून मी डोळे बंद करून मी राधाला तुझ्या घरी देण्यासाठी रेडी झाले. माझी राधा फॉरेनला शिकून आली तरी सुद्धा एका अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवून हात द्यायला तयार झाली होती. कुणासाठी? फक्त तुझ्यासाठी सर. आता हे सर्व होऊन सुद्धा राधा कुणावर विश्वास ठेवेन का? तर सरोज म्हणते की खरंच विजया, मला याबद्दल खरंच माहिती नव्हते. हा विजय म्हणते की प्लीज डोळे एकदा उघड, ह्या राहुल तुमच्या घरातला मुलगा असून सुद्धा तुला काहीच माहिती नव्हते, त्यामुळे आता तरी डोळे उघड. आणि सर्वांना विचारते की तुम्ही सर्वजण चांदेकरच आहात ना, मग तुम्हाला सर्वांना मला तोच प्रश्न विचारायचा, हेच संस्कार का तुमचे? आजपर्यंत माझा अपमान इतका कधीच झाला नव्हता. तुम्ही सर्वांनी माझ्या राधाला दुखावले, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि सरोजला सर्वांसमोर म्हणते की लहानपणापासून तुला हा राहुल माहीत होता, तरी सुद्धा माझ्या राधासाठी तू याला सुचवलेच, मग बाद झाले, आजपासून आपला संबंध येथेच संपला आणि तो सुद्धा कायमचा. तर सरोज म्हणते की प्लीज विजया ऐकून घे. विजया काही ऐकायला तयार नसते आणि सरोजबरोबरचे सर्व संबंध तोडून विजया निघून जाते. तेव्हा सरोज खूप रडत असते. तर अद्वैत तिला समजावतो. तर आबा हे राहुल जवळ येतात. आबांच्या डोळ्यात पाणी येते आणि राहुल, आजपर्यंत मी तुला कधीही अशी वागणूक दिली नाही जसा अद्वैत, जसा सोहम, त्यांना जी वागणूक दिली तशी वागणूक मी त्यांना तुला सुद्धा दिली होती, तरी सुद्धा राहुल तू असा का वागलास रे? तेव्हा मात्र रोहिणीला सुद्धा खूप राहुलचा राग येत असतो आणि सर्वांसमोर आज राहुलने माझी लाज काढली असे ती मनाशी म्हणत असते. तर आबा राहुलला म्हणतात, राहुल आज तू मला सर्वांसमोर माझी मान खाली घालायला लावली. तेव्हा राहुल म्हणतो की आबा, तर आबा सनकनी राहुलच्या कानामागे देतात. तेव्हा राहुल हात जोडून आबा मला माफ करा असे म्हणू लागतो. तर सरोज म्हणते की माफ करा, कशा कशासाठी तुला माफ करायचे रे? तुझ्यामुळे किती जणांचे आयुष्य पणाला लागले याची कल्पना आहे का? माझ्या मुलाचं आयुष्य तू उद्ध्वस्त केले, त्याला नको असलेली मुलगी मला सून म्हणून पत्करावी लागली. कधीच्या नवात माझा मुलगा प्रेमात पडला होता रे, त्या मुलीबरोबर त्याला आयुष्य काढायचे होते आणि हे सर्व तुला तर माहितीच होते, मग का तू असा वागलास रे? तेव्हा अद्वैतच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते आणि तो लगेच रूममध्ये निघून जातो. तर सरोज अद्वैत अद्वैत करत अद्वैतच्या मागे येते. सर्वजण अद्वैतच्या मागे येतात, परंतु अद्वैत दरवाजा लावून घेतो. सरोज म्हणत असते की अद्वैत दार उघड, अरे तू असा एकटा बसू नकोस, जे काही झाले तुझी काहीच चूक नाही, अद्वैत प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, दरवाजा उघड रे. म्हणून सरोज खूप रडत अद्वैतला दरवाजा उघडण्यासाठी विनवणी करत असते. सरोज आबांना म्हणते की आबा तुम्हीच सांगा काहीतरी, म्हणून आबा सुद्धा अद्वैतला आवाज देत असतात. आबा म्हणतात की अद्वैत अरे असे एकट्याला खोलीमध्ये कोंडून घेऊन घुसमेट वाटते रे, याने प्रश्न नाही सुटत, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. आबा म्हणतात की जे काही झाले ते आता काय त्याच्यावर काय करायचे, आपण सर्वजण एकत्र येऊन चर्चा करूयात, त्यामुळे तू बाहेर ये, दार उघड. कलाला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि हा भाग येथे संपतो. तेव्हा पुढील भागामध्ये सर्वांसमोर रोहिणी आणि राहुलला म्हणते की आज तर सिद्धच झाले की तुम्ही कधीही चांदेकरांचे होऊ शकत नाही. तर रोहिणी आणि राहुलला तर धक्काच बसतो. कला ही अद्वैतच्या रूममध्ये त्याला समजवण्यासाठी येते आणि खुश होऊन अद्वैतला म्हणते की या सर्व प्रकरणात मला तुझ्याबद्दल एक गोष्ट कळली की ती म्हणजे तू खरंच खूप इमोशनल आहे. आणि कला खुश होऊन हे सर्व म्हणत असते. तर अद्वैत तिला म्हणतो खाली जे काही झाले त्यात तुझी काहीच चूक नव्हती, तू सांगितले होते आणि तू तसेच प्रूफ केले. म्हणून अद्वैत आपला हात पुढे करून कलाला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतो. कला ही अद्वैतकडेच बघत असते आणि ते पण अगदी खुश होऊन. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.